नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात भोगीची भाजी. त्यासाठी सर्वप्रथम वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा पातळ चिरून घेतला आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, लसूणच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलं आहे, कोथिंबीरीचे देठ घेतले आहेत व दोन टेबलस्पून पांढरे तीळ घेतले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्व सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत, कारण तीळ लवकर भाजल्या जातात. त्यानंतर खोबरं, नंतर कांदा व आलं लसूण त्यामध्येच भाजून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेतले आहेत. पांढरे तीळ आपण जर पॉलिश घेतले तर ते भाजलेले कळतात, आपण जर बिना पॉलिशचे तीळ घेतले तर ते भाजलेले कळत नाहीत. ते थोडेसे फुलायला लागले की समजायचं तीळ भाजले म्हणून. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी तीळ घालून घेतलेत, कोथिंबीरीच्या काड्या, नंतर कांदा, आलं लसूण व खोबरं घालून घेते आणि याची गरजेनुसार पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी गरजेनुसार पाणी घालून पात बारीक अशी पेस्ट करून घेतली आहे. आता भाज्या बघूयात आपण कोणत्या कोणत्या घेतल्यात त्या. थोडेसे शेंगदाणे एक तास भिजत घालून घेतले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी वाटाणा घेतला आहे, अर्धी वाटी तुरीचे दाणे घेतले आहेत, अर्धी वाटी हरभरा घेतला आहे, अर्धी वाटी मी इथे घेवडा सोलून घेतला आहे व त्याच्या बियाही घेतल्या आहेत, एक चमचा पांढरे तीळ घेतले आहेत, थोडासा गूळ घेतला आहे, अर्धी वाटी गाजर घेतला आहे, बोराचे काप घेतले आहेत थोडे, एक बटाटा घेतला आहे आणि दोन वांगे घेतले आहेत छोटी. तुम्हाला ज्या भाज्या मिळतील त्या भाज्या आवडीनुसार घ्या. इथे मी आता मोठी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते, दोन पळी पूर्ण भरून. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालते. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं घालून घेतला आहे. जिरंही छान फुललं की त्यानंतर इथे मी लसूणची पात घेतली आहे. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर कढीपत्ता मी इथे बारीक कापून घेतला आहे. बारीक कापून घेतला की प कढीपत्त्याचा स्वादही चांगला येतो व कढीपत्ता खाल्लाही जातो. व्यवस्थित परतून घेतला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो घालून घेतला आहे. टोमॅटोही व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ मऊ होईपर्यंत परतून घेतला आहे. आता यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते घालून घेते.
जर कांदा लसूण खात नसाल तर कांदा लसूण न घालता यामध्ये खोबरं, शेंगदाणे, तीळ, आलं आणि कोथिंबिरीच्या काड्या घालून ते वाटण करून घेऊन घालावं. वाटण आता मी व्यवस्थित परतून घेतलं आहे साधारण एक दोन मिनिट. त्यानंतर यामध्ये आता सुके मसाले घालून घेते. पाव चमचा हळद घालून घेतली आहे, दीड चमचा लाल मिरची पावडर आणि दीड चमचा काळा मसाला घालून घेतला आहे. हा घरगुती काळा मसाला मी वापरला आहे. काळा मसाला नसेल तर गरम मसाला किंवा जो कोणता साठवणीतला मसाला असेल तो वापरला तरीही चालेल. मसाला आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित परतून घेतला आहे. मसाला असा छान परतून घेतला की भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. आता यामध्ये सर्व ज्या आपण भाज्या घेतल्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. ज्या दाणेदार भाज्या आहेत त्या मी सगळ्यात आधी घालून घेते. आता ह्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत एक दोन मिनिट. भाज्या घेताना आपल्या आवडीनुसार किंवा ज्या उपलब्ध असतील त्या भाज्या घ्याव्यात. इथे मी भाज्या व्यवस्थित दोन मिनटं परतून घेतल्या आहेत. आता उरलेल्या भाज्या घालून घेते. गाजर, बोराचे काप, बटाटा व वांगं मी पाण्यात चिरून ठेवलं होतं ते घालून घेते. आता भाज्या मसाल्यासोबत मिनिटभर परतून घेते. भाज्या मसाल्यासोबत मिनिटभर परतून घेतल्या आहेत. आता यावर झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी कधी बनवताना आपण जेव्हा ग्रेव्हीवाली भाजी बनवतो तेव्हा त्यामध्ये थंड पाणी घालू नये, गरम करूनच पाणी घालावं. आता हे झाकणावरचं पाणी गरम झालं आहे ते मी भाजीमध्ये घालून घेते. व्यवस्थित आता मिक्स करून घेते भाजी. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. त्यानंतर गूळ घेतला होता तोही घातला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यावर आता झाकण ठेवून सात आठ मिनटं छान शिजवून घ्यायची आहे भाजी. सात आठ मिनटात भाजी खूप छान शिजते. इथे मी सात आठ मिनटं भाजी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली छान अशी तयार आहे. खूप जास्त पातळ ठेवायची नाही. बटाटाही व्यवस्थित शिजला आहे, चणाही व्यवस्थित शिजला आहे. याचा अर्थ आपली सर्व भाजी व्यवस्थित शिजली आहे. आता यावर पांढरे तीळ घालून घेते. आपली भोगीची भाजी तयार आहे. तुम्हीही याप्रमाणे भाजी करून पहा व कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.